नमस्कार मैत्रिणींनो, राणी टेलरिंग क्लासमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की दिवाळी सीझनमध्ये मी पैसे किती कमवले आणि मी एवढे ब्लाऊज कसे शिवते. तर त्या व्हिडिओवरती खूप साऱ्या कमेंट आल्या होत्या की ताई तुम्ही हातशिलाईला किती पैसे देता, अस्तर जोडायला किती पैसे देता, अशा भरपूर कमेंट आल्या होत्या. तर त्याची आज मी उत्तरं देणार आहे. तर चला तर मग सुरुवात करूयात. तुम्हाला जर जास्त पैसे कमवायचे असतील तर जास्त ब्लाऊज शिवावे लागणार, हा तर साधा सरळ हिशोब आहे. तर आपल्याला दिवसाला कमीत कमी पाच ते सहा ब्लाऊज शिवावे लागणार आहेत. तर एक ब्लाऊजला दोन तास तरी जातात, कटिंग करण्यापासून शिवण्यापर्यंत दोन तास जातात. तर पाच ब्लाऊज शिवायचे म्हटलं तर आपल्याला दहा तास जातात. तर एवढा वेळ काढणं आपल्याला शक्य नसतं. घरातली आपल्याला कामं पण असतात, ती करून दहा तास वेळ म्हणजे खूप झाला. तर त्यासाठी आपल्याला काय करायचंय, तर ब्लाऊज कटिंग करून अस्तर जोडायला बाहेर द्यायचंय. त्याचे मी तीस रुपये देते अस्तर जोडण्यासाठी आणि हुक लावण्यासाठी दहा रुपये देते. तर अस्तर जोडण्यासाठी कमीत कमी म्हटलं तरी आपल्याला पंधरा ते वीस मिनिटं लागतात. म्हणजे जर नवीन असाल तुम्ही तर अर्धा तास धरा. आणि हुक, हातशिलाई आणि ब्लाऊजला लुक असतील तर अर्धा तास आपला हुक लावण्यातच जातो. तर आपण बाहेर जर दिलं हुक लावायला तर आपलं दहा रुपयात हुक लावून होतात. म्हणजे मी हुक लावायला दहा रुपये देते. आणि अस्तर तर माझ्याकडचं वापरते होलसेलमधून, तरी मी त्याची किंमत बाहेर जे भेटतात तीच किंमत लावते, म्हणजे तीस रुपये. तर असे आपले तीस आणि तीस साठ आणि हुक लावण्याचे सत्तर, तर आपले सत्तर सत्तर रुपये खर्च होतात. तर मी ब्लाऊजची शिलाई साडेतीनशे घेते, म्हणजे अस्तरची, आणि बिना अस्तरची एकशे ऐंशी शिलाई घेते. अस्तरचं तर बिना अस्तरचं तर आपल्याला म्हणजे मला शिवावं लागतं, आणि अस्तरचं जे आहे ते मी बाहेर ही जी छोटी कामं आहेत ते बाहेरून करून घेते. तर आपला सत्तर रुपये खर्च होतो. आपलं साडेतीनशे मधून सत्तर रुपये जर खर्च झाला तर आपल्याला दोनशे ऐंशी रुपये भेटतात. आपले जे सत्तर रुपये खर्च होतात त्यातले तर आपले अस्तरला तीस रुपये जाणार आहेत. आणि आपल्याला खर्च किती करायचा आहे, फक्त चाळीस रुपये. चाळीस रुपये जर तुम्ही खर्च केला तर तुमचा एक तास वाचणार आहे. एक तासामध्ये तुम्ही त्याच्यामध्ये दुसरा ब्लाऊज शिवू शकता. तुम्ही दुसरा ब्लाऊज शिवला तर त्याचे आपल्याला दोनशे ऐंशी रुपये एक्स्ट्रा भेटणार आहेत.
म्हणजे तुम्ही चाळीस रुपये खर्च केला तर तुमचा एक तास वाचणार आहे. एक तास जर वाचला तर तेवढ्या वेळात तुम्ही एक ब्लाऊज शिवू शकता. म्हणजे आपल्याला पाच ब्लाऊज शिवायला पाच तास लागणार आहेत. तर तुम्ही घर सांभाळून एवढा वेळ तर काढू शकता. तर असं नाही की तुमच्यावर कोणी काही अशी जबरदस्ती नाही की तुम्ही एवढ्या वेळेत एवढंच काम केलं पाहिजे. तुम्ही पाच तास कोणत्याही वेळेत काम करू शकता. टेलरिंग कामचं असं टेलरिंग कामाचं असं आहे की आपण कोणत्याही वेळेत आपण ब्लाऊज शिवू शकतो. तर असे आपल्याला पाच तासामध्ये पाच ब्लाऊज शिवायचे आहेत. सगळीकडेच सेम शिलाई असते असं नाही, प्रत्येक एरिया वाईज असतं ते. आणि आता कसं झालं आहे, सगळीकडेच शिलाई भरपूर आहे. जरी खेडेगावानी असेल तर अस्तरची शिलाई अडीचशे रुपयापर्यंत आहेच. आणि त्यातले जर आपण सत्तर रुपये खर्च केले तर आपल्याला एका तासामध्ये एकशे ऐंशी रुपये भेटतात. म्हणजे दिवसाचे आपल्याला म्हणजे पाच तासाचे आपल्याला नऊशे रुपये भेटतात. तर अशा पद्धतीने आपल्याला टेलरिंगचं काम करायचं आहे. तर सुरुवातीला पण मला पैसे खर्च करायला नको वाटत होते, कारण बाहेर द्यायचं म्हटलं की चाळीस रुपये खर्च होतात, तर ते मला नको वाटायचं, कशाला कुणाला द्यायचंय, तेवढंच मी स्वतः केलं तर तेवढेच मला जास्त पैसे भेटतील. पण एवढ्या पैशाचा आपल्याला विचार करायचा नाहीये. जर तुम्ही बाहेर हीच कामं दिली तर तेवढ्या वेळात आपला दुसरा ब्लाऊज होतो आणि आपला इन्कम वाढत जातो. आणि कस्टमरचं कसं असतं, जेवढ्या लवकर ब्लाऊज देईल तेवढे आपले कस्टमर वाढत जातात. तर माझा हा अनुभव आहे, मी तुम्हाला सांगते. कारण जेवढे ब्लाऊज आपण म्हटलं की थोडेच आहेत, आता नंतर शिवता येईल, पण असं नाही, ब्लाऊज आले की शिवत राहायचं. आणि एका ताईंची कमेंट येत होती की ताई ही मशीन कितीला घेतली, चांगली आहे का? तर ही मशीन मी चार वर्षापूर्वी एकवीस हजाराला घेतलेली आहे. आता ह्याच्या प्राइस वाढलेल्या आहेत. आणि ही मशीन घेतल्यापासून माझी फिनिशिंग वाढली आणि कामाचं काम पण माझं वाढलं. तर ताई ही मशीन अशी घ्या, नक्की तुमचं काम वाढेल आणि फिनिशिंग पण छान येईल. तर ही छोटी जी कामं करण्यासाठी ज्या नवीन लेडीज ब्लाऊज शिवायला शिकत असतात त्यांना विचारायचंय की तुम्ही हुक लावता का, अस्तर जोडून देता का? जर येत नसेल तर तर तुम्ही त्यांना शिकवा की कसं अस्तर जोडायचं, कसे हुक लावायचे, त्यांना पण दोन पैसे भेटतील, तुमचा पण फायदा होईल. अशा पद्धतीने आपल्याला ब्लाऊजचं काम करायचं आहे. आणि पिकअप फॉलच्या साड्या म्हणजे माझ्याकडे भरपूर येतात, पण मी त्या करत नाही. एक ताई आहेत, माझ्याकडे मशीन पण आहे, त्यांच्याकडे मशीन नव्हते त्या ताईंकड, तर त्यांना येत पण नव्हतं, पण काम करायची इच्छा होती. तर मी त्यांना पिकअप फॉल करायचं शिकवलं, कसा फॉल लावायचा, कशी हातशिलाई करायची हे सर्व शिकवलं. तर पिकोफॉल साड्यामध्ये जास्त काही पैसे भेटत नाहीत, तर त्याच्यामुळे मी त्या ताईंलाच देते. त्या साड्या करायच्या कशासाठी, म्हणजे आपले कस्टमर बाहेर जाऊ नये. एक जर साडी आली तर त्याच्या मागं ब्लाऊज पण येतो. जर आपण पिकोफॉल केलं नाही तर तेच कस्टमर दुसरीकडे जातं, मग ब्लाऊज पण दुसरीकडे जातो. तर आपल्याला अल्टरचं काम पण करायचं आहे, बाहेर जाऊन द्यायचं नाही. ही सर्व जी कामं आहेत ती आपणच करायची आहेत. तर असा आपल्याला इन्कम वाढवायचा आहे. तुमच्याकडं किती शिलाई आहे हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझा व्हिडिओ कोणत्या गावातून शहरातून बघताय हे मला कमेंट करायला विसरू नका. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.